नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे malvani goshti या यूट्यूब चॅनलवर. तर मी सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांची माफी मागतो, कारण बऱ्याच दिवसापासून म्हणजे एक वर्ष झालं असेल या चॅनलवर व्हिडिओच येत नाहीत. काही कारणास्तव मला व्हिडिओ टाकायला भेटत नव्हते, पण आता रेग्युलर मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट केलात तर नेहमीच आपले व्हिडिओ येत राहतील. चला तर मग अजिबात वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. ही गोष्ट मी एका काकांकडून ऐकलेली होती. काही कारणास्तव इथे गावाची किंवा इतर ठिकाणांची नावे बदलण्यात आलेली आहेत. ते काका नायगावमध्ये एका चाळीत राहायला होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. श्वेता ही त्यांची लहान मुलगी आणि तिची अवनी नावाची एक तमिळ बालमैत्रीण होती. दोघीही एकमेकांच्या अगदी जीवाभावाच्या मैत्रिणीच होत्या. दोघींचाही एकमेकांशिवाय साधं पानही हलत नसायचं. लहानपणापासूनच एकाच शाळेत एकाच वर्गात त्या शिकत होत्या. खेळणं असू दे, खाणं, बाहेर फिरायला जाणं म्हटलं की दोघी एकत्रच असायच्या. आपल्या बाबतीतील प्रत्येक गोष्ट त्या एकमेकांना सांगायच्या. अवनीला घरून तसं कमीच बाहेर पडायला मिळायचं, कारण तिचे आई वडील थोडे कडक शिस्तीचे होते. पण श्वेता बरोबर आहे म्हटलं की तिच्या आई वडीलही तिला हमखास तिच्याबरोबर पाठवून देत असत. एकाच चाळीत राहत असल्या कारणाने त्यांचे घरचे संबंधही चांगले होते. अवनी अकरावीत असतानाच एकदा तिच्यासाठी खूप चांगले स्थळ चालून आले होते. अवनीचे आई वडील हे जुन्या विचाराचे असल्या कारणाने त्यांनीही लवकरच तिचे लग्न लावून दिले आणि कमी वयातच घर सांभाळायची जबाबदारी तिच्यावर येऊन पडली. अवनी तिच्या सासरी जाताना श्वेता तिला बिलगून खूप रडली होती. मग हळूहळू श्वेतानेही सवय करून घेतली, पण अधूनमधून कधीतरी दोघीही फोनवरून एकमेकांशी बोलायच्या. पण अवनीचं दुर्दैवच म्हणावं की काय, तिची सासूही खूपच कजाग होती. सतत कशावरून तरी तिला सारखे टोमणे मारत असायची आणि तिचा नवरासुद्धा कधी या गोष्टीत लक्ष घालत नसायचा. पण अवनीने मात्र कधीच याबद्दल कुणाकडे तक्रार केली नाही. असंच मग दोन वर्ष निघून गेले. अवनीला आता दिवस गेले होते. पहिलं बाळंतपण असल्या कारणाने अवनी तिच्या माहेरी आली होती.
अवनी माहेरी आलेली कळताच श्वेताला खूपच आनंद झाला. थोडाही वेळ न दवडता धावतच ती अवनीच्या घरी गेली. दिवसभर दोघींनीही खूप गप्पा मारल्या, एकत्रच जेवण घेतलं. खूप दिवसांनी दोघीही आज खूप खुशीत होत्या आणि पुन्हा पहिल्यासारख्या दोघी एकत्र राहू लागल्या. आता रोजच श्वेता अवनीच्या घरी जायची, तिची काळजी घ्यायची. अवनी ज्या गोष्टी आपल्या आईवडिलांना सांगू शकत नव्हती त्या गोष्टी ती श्वेताला सांगायची. ते ऐकून श्वेताला खूपच वाईट वाटायचं आणि ती अवनीची समजूत काढत असायची. हळूहळू अवनीच्या बाळंतपणाचा दिवस जवळ येऊ लागला, पण अवनीची तब्येत मात्र बिघडायला लागली होती. अवनीला नववा महिना सुरू झाला आणि एकदा अचानक तिच्या पोटात खूपच दुखू लागले होते. डॉक्टरांनी तिच्या सर्व तपासणी केल्यानंतर सांगितलं की तिची तब्येत खूपच नाजूक आहे. त्यानंतर अवनीला मुलगा झाला, पण खूप प्रयत्न करूनही डॉक्टर अवनीला काही वाचवू शकले नाही. अवनीच्या मृत्यूमुळे श्वेताला खूपच मोठा धक्का बसला. अवनीच्या अंत्ययात्रेत श्वेताच्या घरचे सर्वजण गेले होते, पण श्वेता मात्र आपल्या जिवलग मैत्रिणीच्या अंत्ययात्रेला शांतपणे पाहत होती. एकाएकी ती खूपच शांत झाली होती. अवनीच्या मृत्यूनंतर चार दिवसांनीच श्वेताच्या वागण्यात फरक पडू लागला. एकाएकी शांत झालेली श्वेता आता एकांतात एकटीच हसत बसायची. एक दिवस तर अचानक श्वेता घरातून गायबच झाली. तिचा भाऊ आणि तिचे बाबा तिचा सगळीकडे शोध घेऊ लागले. अचानक तिच्या भावाला श्वेता एका सुनसान रस्त्यावर एकटीच कुणाशी तरी हसत बोलताना दिसली. ते दृश्य पाहून तिच्या भावाला खूपच आश्चर्य वाटले, कारण श्वेताच्या समोर तर कुणीच नव्हते. त्याने तिला हाक मारून जवळ बोलावलं आणि विचारलं, श्वेता, इथे काय करतेस आणि तू इथे कुणाशी बोलत होतीस आत्ता? तर श्वेता म्हणाली की दादा, अवनीला काहीही झालेले नाही, ती अगदी ठणठणीत बरी आहे. आत्ता मी तिच्याशीच बोलत होते. ती काय तिथे उभे राहून पाहते माझ्याकडे.
हे ऐकून तिचा भाऊ एकदम चक्रावूनच गेला. मग त्याने तिची समजूत घालून तिला घरी आणले. तिच्या घरच्यांना वाटले की अवनीच्या अशा अचानक झालेल्या मृत्यूमुळे तिला धक्का बसला असावा, म्हणून ती अशी वागत असेल. आता हळूहळू रोजच श्वेता कधी तिच्या खोलीत तर कधी गच्चीवर कुणाशी तरी एकटीच बोलताना दिसू लागली होती. हे दृश्य पाहून तिच्या घरच्यांना तिची खूपच काळजी वाटू लागली होती. एक दिवस तर कहरच झाला. एके रात्री श्वेताच्या घरातले सर्वजण गाढ झोपेत होते. इतक्यात अचानक कसल्या तरी आवाजाने श्वेताच्या आईला पटकन जाग आली. त्यांना कुणाच्या तरी सतत बडबड करण्याचा आवाज येत होता. तो आवाज ऐकून त्या उठून बाहेर आल्या. बाहेर सगळीकडे खूपच अंधार पसरलेला होता आणि शांतता होती. इतक्यातच बाहेर पायरीवर कुणीतरी मुलगी बसल्यासारखी त्यांना दिसायला लागली आणि ती घोगऱ्या आवाजात तमिळमध्ये मोठमोठ्याने काहीतरी बडबडत होती. त्या भयानक वातावरणात तिचा तो घोगरा आवाजही खूपच भयानक वाटत होता. श्वेताच्या आईला तर घामच फुटायला लागला. तरीही त्या एक एक पाऊल पुढे टाकत पुढे गेल्या आणि तिच्याजवळ जात त्यांनी विचारले, कोण आहे तिथे? हे ऐकताच त्या मुलीची बडबड अचानकच थांबली आणि संपूर्ण वातावरणात एक प्रकारची भयान शांतता पसरली. मग त्यांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्या मुलीने झटकन मागे वळून पाहिले तर त्यांना धक्काच बसला आणि क्षणभर त्यांचे श्वासच थांबले. कारण ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ती त्यांची श्वेताच होती आणि तिच्या डोळ्यात एक प्रकारची लालसर छटा इतक्या गडद अंधारातही तिला स्पष्ट दिसत होती. तरीही तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. श्वेता तिच्या आईला पाहताच अचानक विक्षिप्तपणे जोरजोरात हसू लागली आणि तिच्या आईला म्हणाली, आई, तुम्ही लोक उगाच त्रास करून घेतला. माझी मैत्रीण अवनी कुठेही गेलेली नाहीये, ती इथेच आहे आणि माझ्याजवळ रोज गप्पा मारते मी तिच्याशी. बघ, आताही मी तिच्याशीच बोलत होती. हे ऐकून तिच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. शेवटी कशी तरी तिची समजूत काढण्याच्या हेतूने त्या श्वेताला म्हणाल्या, बाळा, अगं अवनी नाहीये आता या जगात, ती आपल्याला सोडून कायमची निघून गेली, कळत कसं नाहीये तुला? आणि त्या श्वेताच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागल्या. तर श्वेताने झटकन रागाने त्यांचा हात झटकला आणि आपले डोळे गरगर फिरवत पुन्हा घोगऱ्या आवाजात तमिळमध्ये बडबडू लागली. आता तर त्यांना काय करावे हेच कळत नव्हते. मग त्यांनी सर्वांना हाक मारून जागं केलं आणि बाहेर बोलावलं. सर्वजण बाहेर येईपर्यंत श्वेता बेशुद्ध झाली होती. त्यांना वाटलं की श्वेताला बहुतेक भूतबाधा झाली असावी, कारण श्वेताला तर तमिळ भाषा येतच नव्हती. त्यामुळे तिच्या आईला आता वेगळाच संशय येऊ लागला. दुसऱ्या दिवशी त्यांनी जाऊन सरळ अवनीच्या आईला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा अवनीची आई म्हणाली की मी दर आठवड्याला श्री व्यंकटेश बालाजीच्या मंदिरात जाते. तिथे आमच्या ओळखीचे एक बाबा आहेत, त्यांना अशा गोष्टी चांगल्याच माहीत आहेत. तुमची संमती असेल तर मी अवनीच्या बाबांना सांगून त्यांना इथे बोलून आणू का? श्वेताची आई म्हणाली, ठीक आहे, बोलवा त्या बाबांना. कुठल्याही परिस्थितीत माझी मुलगी बरी झालेली हवी मला. मग त्या बाबांना बोलून आणलं गेलं. ते श्वेताला पाहताच सगळं काही समजून गेले. मग ते श्वेताच्या बाबांना म्हणाले की मला बोलवायला तुम्ही आणखी एक दिवस जरी उशीर केला असता तर यात मीही काही करू शकलो नसतो. तुमची मुलगी केव्हाच आपला जीव गमावून बसली असती. तुमच्या मुलीला तिची मैत्रीण अवनीच्या आत्म्याने आपल्या विळख्यात घेतलंय. श्वेताच्या घरचे खूपच घाबरले. त्यानंतर त्या बाबांच्या सांगण्यावरून श्वेताला बसवण्यात आले आणि त्या बाबांनी होम हवन सुरू केले. त्यामुळे श्वेताच्या शरीरातील अवनीच्या आत्म्याची खूपच तडफड झाली. कधी ती आपले केसच जोरजोरात ओढू लागली तर कधी ती जोरजोरात हसू लागली. मध्येच तर ती हातावर नखांनी ओरबाडू लागली आणि आपले पाय जोरजोरात आपटू लागली होती. मग त्या बाबांनी मंत्रित केलेले पाणी तिच्यावर शिंपडले आणि देवाजवळील विभूती तिच्या कपाळावर लावली. त्यानंतर ती थोडी शांत झाली. श्वेता तिथे उभ्या असलेल्या अवनीच्या आईकडे पाहत पुन्हा तमिळमध्ये बडबड करू लागली.
पण ह्यावेळी तिच्या डोळ्यात राग नव्हता. तिचे डोळे खूपच केविलवाणे दिसत होते आणि ती रडू लागली. त्या बाबांच्या सांगण्यानुसार श्वेताच्या शरीरातून अवनी तिच्या आईशी बोलत होती. ती म्हणत होती,
माझ्या सासूने माझा खूपच छळ केला होता. मला टोमणे मारणे, चटके देणे, अनेक वेळा मला उपाशी ठेवण्यात आलं. पण तरीही माझी माझ्या सासरच्यांविरोधात काहीही तक्रार नाही आहे. मला काळजी वाटते ती फक्त माझ्या बाळाची. आणि श्वेताची मैत्रीही मला लांब जाण्यापासून थांबवत होती. आई बाबा, माझ्या बाळाचा सांभाळ तुम्ही तितक्याच प्रेमाने करा जसा माझा केला, कारण मला माझ्या सासरच्यांवर अजिबात विश्वास नाही आहे. ते बाळाची आबाळ करतील आणि बाळ मोठं झालं की त्याला सांगा की त्याची आई नेहमीच त्याच्याबरोबर असेल. श्वेता माझी खूप जवळची मैत्रीण होती, त्यामुळे मला ह्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासाठी तिचा आधार घ्यावा लागला. मला कळतंय की माझ्यामुळे श्वेताला आणि तिच्या घरच्यांना खूप त्रास झालाय, पण मला असं करणं भाग होतं.
प्रत्येक शब्दागणिक अवनीच्या आईवडिलांच्या आणि श्वेताच्या घरच्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. मग त्यानंतर त्याने मंत्र जप करून श्वेताची अवनीच्या आत्म्यापासून सुटका केली आणि अवनीच्याही आत्म्यास मुक्ती मिळवून दिली. आजही तो प्रसंग आठवला की त्या काकांच्या अंगावर शहारे येतात. आता श्वेताचे लग्नही झाले आहे आणि तिला एक छान गोंडस मुलगीसुद्धा आहे. श्वेताबरोबर जे काही झालं त्यातील तिला काहीच आठवत नाही, पण मैत्रिणीच्या आठवणीने आजही ती तितकीच दुःखी होते. आपल्याजवळ असणारी एखादी व्यक्ती जर अचानक मृत्यू पावली तर त्या व्यक्तीची आत्मा नेहमीच कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या मनातील त्या व्यक्तीबद्दलचे प्रेमच त्या आत्म्यास आपल्याकडे खेचून आणते. समाप्त. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेलच म्हणून एक लाईक करा आणि अजून पण जर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.